हाय, हॅलो, नमस्कार. मी माझ्या आयुष्यातले काही छोटे मोठे टर्निंग पॉईंट आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सोबतच मला जे शिलाई काम येतं, म्हणजे ब्लाऊज मी शिवते, त्याचाच व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आता हे माझं स्वतःचंच ब्लाऊज आहे, जे मी युनिक युनिक एक्सपेरिमेंट करत असते ते माझ्या पहिल्यांदा तर स्वतःच्या ब्लाऊजवर करत असते आणि कस्टमरची इच्छा असेल तर त्यांच्याही ब्लाऊजवर करून देते. अशा पद्धतीनं आता मी इथं ब्लाऊज शिवलेला आहे. एका बाजूला असे वेल बनवलेला आहे तर दुसऱ्या बाजूला त्या वेलावरची फुलं बनवलेली आहेत. हा माझा पहिला व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी कुकिंग सोडून, ब्लॉग सोडून जे मला येतं म्हणजे मी ब्लाऊज शिवते तर ब्लाऊजच्या शिलाईचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता हे माझंच ब्लाऊज आहे, त्यामुळे मी असं फॅन्सी काहीतरी बनवलेलं आहे जे मला फार आवडतं, असं युनिक करायलाच आवडतं खरं तर. आता ही फ्रंट बाजू याची शिवून घेतलेली आहे मी आणि फक्त तुमच्याबरोबर मी बॅकचं जे डिझाईन बनवलेलं आहे ते शेअर करणार आहे. आता इथं मी दाखवतच आहे आणि सोबतच मी शिलाई काम कशा पद्धतीने शिकलेले आहे त्याचंही एक छोटीशी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने आता इथं मी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. आता याची गोष्ट अशी आहे की मी ज्यावेळेस शिलाई काम शिकत होते त्यावेळेस माझा मुलगा 2 वर्षाचा होता. आता मुलं मोठी होईपर्यंत तर ज्या आई असतात त्यांना अजिबात दुसरं काही काम करायला जमत नाही, मुलांकडे प्रॉपर लक्ष द्यावं लागतं. म्हणून मी घरात बसून बसून काय करायचं म्हणून हे शिलाईचं काम शिकलेले होते. दुसरं कारण इथं मला जास्त महत्त्वाचं वाटतं म्हणजे मी ज्यांच्याकडे ब्लाऊज शिवायला द्यायचे ते ब्लाऊज शिवून द्यायला खूप उशीर करायचे, म्हणजे जास्त दिवस लावायचे. मग मला प्रश्न पडायचा, यांच्याकडे एवढं गर्दी असते ब्लाऊज शिवून घ्यायला तर आपणच का नाही शिकायला पाहिजे? आपण जर शिकलो तर आपल्याला पण कस्टमर भेटतील, सोबतच टाइमपास होईलच, म्हणजे जो टाईम आहे तो कामालाही लागेल आणि आपल्याला थोडेफार पैसेही मिळतील. म्हणून या उद्देशाने मी हे शिलाई काम शिकलेले होते. आता पहिल्यांदा तर सुरुवातीला इतक्या उत्साहाने मी शिकत होते, इतकी ब्लाऊज शिवलेली, भरपूर अशी ब्लाऊज शिवलेली मी, प्रत्येक मापाची, प्रत्येक डिझाईन, प्रत्येक प्रकाराचे, प्रिन्सेसमध्ये, बॅकमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्सचे इतक्या प्रकारचे ब्लाऊज शिवलेले होते की साईडला चेन असलेले, बोटनेकमध्ये, प्रिन्सेसमध्ये सगळ्या प्रकारचे ब्लाऊज मी शिवलेले. शिवायला शिकेपर्यंत ना चैन पडत नाही, इतकं असं वाटत असतं परफेक्ट कधी जमतं आपल्याला शिकायला, ब्लाऊजचा गोट वगैरे अगदी परफेक्ट मारायला यायला पाहिजे. आणि म्हणून आपण इतक्या झपाट्याने ब्लाऊज शिवत असतो की नाही, आपल्याला अंदाजच लागत नाही, कितीही बिघडू देत. अशा उद्देशाने तर मी भरपूर असे ब्लाऊज शिवलेले आणि भरपूर बिघडवलेले आहेत. आता इतकं परफेक्ट मला ब्लाऊज जमतं की ब्लाऊजचं माप घ्यावं लागत नाही मला, अंगावरच्या परफेक्ट मापावरून मी शिवते ब्लाऊज आणि ते अगदीच परफेक्ट असं बसतं कस्टमरला आणि कस्टमरही खुश होतं.
आता ड्रेस वगैरे, वन पीस वगैरे सगळं मी शिवायला शिकलेले, म्हणजे मी कोर्सच केलेला आहे, फॅशन डिझायनिंगचा कोर्स केलेला होता. त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त ब्लाऊज शिवायला आवडली, बाकी सगळं मी सोडून दिलं. म्हणजे शिकले सगळंच, परंतु शिवायचं फक्त ब्लाऊजच शिवायला परफेक्ट असं मला आवडतात. आता ड्रेसच्या वगैरे नादाला मी जास्त लागत नाही, जास्त झंझट वाटते मला. वन पीस वगैरे, कासोटा वगैरे सगळं मला अगदी लहान मुलींचा कोणताही फ्रॉक, सगळे डिझाईन्स वगैरे मी म्हणजे फॅशन डिझायनिंगच्या कोर्समध्ये शिकले, परंतु आत्तापर्यंत तर टिकून राहिलेले आहे फक्त ब्लाऊजवरतीच. म्हणजे फक्त ब्लाऊजच शिवायला मला आवडतात म्हणून मी ब्लाऊज शिवते, तेही डिझाईनवाले जास्त आवडतात म्हणून जास्त करून मी डिझाईनवाले शिवत असते. साध्या सिंपल ब्लाऊज शिवायला मला म्हणजे तेवढा उत्साह वाटत नाही, म्हणून मी त्याच्या नादाला लागत नाही किंवा आवडतही नाही मला शिवायला. आता हे काय म्हणायचं हे मलाच कळत नाही, म्हणजे साधे ब्लाऊज शिवायला आवडत नाही आणि फॅन्सी डिझाईनवालेच ब्लाऊज शिवायला फक्त आवडतं. आता हा काय प्रकार आहे मलाही कळालेलं नाही, परंतु असंच आहे. आता याच्या पुढं जाऊनही भयानक असा प्रकार आहे की मला कधी म्हणजे इच्छा होईल, मूड असेल त्यावेळेसच मी फक्त ब्लाऊज शिवते. म्हणजे नेहमी नेहमी असं शिवत नाही, म्हणजे रोजच शिवते असंही प्रकार नाही आहे काय. ज्यावेळेस माझा मूड बनेल त्यावेळेस मी एका दिवसाला 2-2 3-3 ब्लाऊज शिवते आणि नाही म्हणलं तर मी साधारणतः महिनाभर अजिबात मशीनला हातसुद्धा लावत नाही. हा वेगळाच प्रकार आहे. पण असंही नाही की मी हे सगळं फुकट शिकले, भरपूर पैसे घातलेले आहेत मी हे शिकण्यासाठी. 25 किलोमीटर मी ज्या लांब जायचे हे शिकायसाठी, म्हणजे रोज क्लासला जाण्यासाठी मला 25 किलोमीटर लांब जायला लागायचं, 25 किलोमीटर परत यायला लागायचं आणि हे शिकण्यासाठी मी एवढा प्रवास केलेला आहे. आणि नंतर आता हा प्रकार चालू आहे माझा, म्हणजे शिकलेले आहे मनापासून, करायलाही येतं, अगदी परफेक्ट जमतं, असं काही नाही की जमत नाही, परंतु करावंसं वाटत नाही. आता ह्याला काय करायचं? आता याचा महत्त्वाचा एक फायदा असा आहे की माझे ब्लाऊज मी स्वतः शिवते, ते शिवण्यासाठी मला पैसे खर्च करावे लागत नाही आणि मला जसं हवं तसं मी डिझाईन करून शिवू शकते. हा एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा फायदा झालेला आहे मला हे शिकलेल्याचा, एवढंच मला वाटतं. बाकी सगळं गेलं तेल लावत. आता अशा पद्धतीनं ब्लाऊजचं डिझाईन इथं कव्हर होत आलेलं आहे आणि तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल मी मापं वगैरे इथं सरळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फक्त ब्लाऊजचं डिझाईन दाखवलं तर काही मजा वाटणार नाही, म्हणजे ज्यांना ब्लाऊज शिवाय येतं त्यांच्यासाठी चांगलं आहे, परंतु ज्यांना शिवायला जमत नाही त्यांच्यासाठी हे बोरिंग पार्ट आहे. म्हणून एक छोटीशी जी माझी स्टोरी आहे ती मी तुमच्याबरोबर अशा पद्धतीनं शेअर करत आहे. आता थोडी इंटरेस्टिंग आहे किंवा बोरिंग आहे हे आता तुमच्या कमेंटवरूनच कळणार आहे मला. अशा पद्धतीने इथं फ्लॉवर्स बनवून घेतलेले आहेत मी. आता हे फ्लॉवर्स वगैरे आपल्याला बनवल्यानंतर लक्षात येतं असं अशा पद्धतीने इथं थोडंसं टीप मारून घ्यावं लागतं, क्लोज करून घ्यावं लागतं, नाहीतर त्याचं जे धागे वगैरे आहेत ते वरती दिसले की अजिबात चांगलं वाटत नाही डिझाईनला, म्हणून इथं मी लॉक करून घेत आहे. आता ही साधीच मशीन आहे माझ्याकडे, म्हणजे मी जास्त काही शिवत नाही, मग आवडतं म्हणून मी अशा पद्धतीनं डिझाईनवाले वगैरे कस्टमरचे ब्लाऊज घेते शिवायला, पण रेग्युलर शिलाई वगैरे मी काही करत नाही. म्हणून अशा पद्धतीने इथं मी अगदी साधी मशीन आहे जी आपली फुल सेटलमध्ये असते ती वापरते. आणि इथं आता फुलं जी आहेत ती मी अशा पद्धतीनं लॉक करून घेत आहे, म्हणजे त्याचं एक मस्त शेप, पाकळ्या वगैरे सुंदर दिसाव्यात म्हणून हाताच्या मदतीनं, म्हणजे आपण जो दोरा सुई असतं त्याच्या मदतीनं अशा पद्धतीनं इथं हे फुलं बनवून घेतलेली आहेत. आता असं वेगळं काहीतरी डिझाईन करायचं म्हटलं की थोडे एफर्ट्स जास्त लागतात, परंतु दिसायला खूप सुंदर वाटतात अशा डिझाईन्स, म्हणून इथं थोडे एफर्ट जास्त लागले तर चालतील, पण छान दिसलं पाहिजे अशा उद्देशानं मी इथं बनवत आहे. आता फायनली अशा पद्धतीनं हे सगळे फ्लॉवर्स मी म्हणजे फुलं बनवून घेतलेली आहेत आणि ती अशी सेट करून घेत आहे मी. आता एका बाजूला ज्यावेळेस आपला उजव्या खांद्याचा बाजू असते ना, ते ओपन असते, म्हणजे पदर येत नाही तिथं, त्यामुळे तिथं असं सुंदर डिझाईन केलं की ते उठून दिसतं बॅक साईडला, म्हणजे आपल्या पाठीवरती. आणि जे डाव्या साईडचं असतं ना तिथं पदर येतो, त्यामुळे तिथं जी डिझाईन असते ती जास्त उठून दिसत नाही, म्हणून तिथं मी फक्त वेलाची डिझाईन केलेली आहे. आणि उजव्या बाजूला हे फ्लॉवर्स अशा पद्धतीनं लावून घेतलेले आहेत. आता मशीनवरतीच मी इथं शिलाई करून घेतलेली आहे. थोडं किचकट होतं, म्हणजे जाड कापड वगैरे येतं फुलं वगैरे असल्यामुळे, परंतु मशीनवरती केल्यामुळं अगदी व्यवस्थित परफेक्ट लॉक होतात, ती फुलं परफेक्ट बसतात. आता दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं दोन नॉड करून घेतलेले आहेत आणि त्याचे वेल कशा पद्धतीने मी बनवणार आहे ते इथं तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे मला तर काय वाटतं, ज्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो ना त्यावेळेस आपल्याला सदुपयोग करता आला पाहिजे. मुलं लहान असतात त्यावेळेस आपल्याला वेळ, म्हणजे आपण बाहेर जॉबला वगैरे जाऊ शकत नसलो तरी काय झालं, अशा काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत, म्हणजे ज्याचा आपल्याला परत भविष्यामध्ये कधीतरी फायदा झाला तर खूप छान वाटतं. त्याच्यातून आपल्याला थोडंफार पैसे भेटले किंवा नाही भेटले तरी आपल्या आनंदासाठी तर काहीतरी असं नवीन काहीतरी शिकलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मला आनंद वाटतो, मला फॅशन वगैरे असं छान वाटतं, युनिक वाटतं, डिझायनिंग वगैरे सगळं आवडता विषय आहे माझा, म्हणून मी हे शिकलेले आहे आणि मला ते जमतं परफेक्ट, त्यामुळे मी त्याच्यात खूप आनंदी आहे. सोबतच आता जेवणाचं म्हणजे किचनचा माझा पहिला सगळे व्हिडिओ जास्त करून रेसिपीचे वगैरे आहेत. पहिल्यांदा तर मी किचन रिलेटेडच हा चॅनल ओपन केलेला, नंतर माझ्या लक्षात आलं की मला तर भरपूर काही काही येतं, तर मी सगळेच व्हिडिओ याच्यावरती टाकू शकते, म्हणून मी नाव चेंज केलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीनं मी काहीतरी छोटे मोठे व्हिडिओ बनवून याच्यावरती मी पोस्ट करायचा विचार करत आहे. अशा पद्धतीने इथं डिझाईन कंप्लीट झालेलं आहे माझं. मला तर वाटतं मी त्यातली आहे ज्यांना गप बसवत नाही अजिबात, म्हणजे शांत असं बसवतच नाही, काही ना काहीतरी असं शिकावं, करावं, धडपडावं असं चालूच असतं. माझंही तसंच चालू असतं, भले काही आपल्याला येऊ दे किंवा नाही येऊ दे, पण शिकायचा तर पुरेपूर प्रयत्न करत असते मी. आणि मला तर वाटतं प्रयत्नांती परमेश्वर म्हणत म्हणत मला ते जमतंही आणि अगदी छान जमतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.